सर, आपलं नाव?
मी अशोक वाकोडे,
अच्छा सर, amravatiलाच राहणं आहे.
amravati.
तर एकंदरीत मला सांगा, तुमच्या परिसरातल्या काही समस्या प्रामुख्याने ज्या आतापर्यंत कुठल्याही लोकप्रतिनिधींनी त्याकडे लक्ष दिलं नाही.
नाही ना, मेन प्रॉब्लेम तोच आहे की आता तुम्ही ॲडव्हर्टाईज वगैरे बघता सर्व, की लोकांच्या मेन समस्या काय आहे, मेन प्रॉब्लेम्स काय आहेत, हे कुठेही डिस्कस होत नाहीत.
हां हां
डिस्कस असे विषय होतात की त्याचा सर्वसाधारण लोकांच्या जीवनाशी काहीही संबंध नाही. त्याच्यामुळे मतदारांनी सुद्धा हे आपण जे म्हणतात ते बरोबर आहे की आज या पक्षात आहे, उद्या कुठल्या पक्षात जाईल सांगता येत नाही. 23 तारखेनंतर सुद्धा कोण कुठे बसेल हेही सांगता येत नाही.
नाही.
त्याला अभद्र युती आपण म्हणतो, हा शब्द सर्वीकडे झाला.
हां,
म्हणून मतदारांनी निदान उमेदवार ओळखून ज्याची वैचारिक पातळी सुद्धा चांगली आहे किंवा आपण त्यांना बोलू शकू. उद्या समजा दुसऱ्या पक्षात जरी गेलं तर आपण निदान मागचे दिवस कारण मतदार उमेदवारांना शेवटी एकच शब्द असतात, त्यांच्याजवळ कुठलंच उत्तर नसेल तर हे राजकारण आहे. राजकारणामध्ये कोणी कोणाचा शत्रू नसतो, कोणी कोणाचा मित्र नसतो.
मित्र.
हे एक त्याच्यातून सुटायसाठी एकमेव शब्द असते तो हे झालेला आहे आता.
अच्छा.
म्हणून मतदारांनी निदान वैचारिक पातळी या उमेदवाराची आहे ज्याच्यासोबत आपण जाऊ शकतो किंवा जो पुढचा विचार करू शकतो सर्वसाधारण माणसांचा, अशा उमेदवाराला निवडून द्यावं. आपण पक्षाला म्हणून निवडून देतो, तो उद्या त्या पक्षात जातो, त्याच्यामुळं त्यालाही हे वाटतं की आपण कुठल्या उमेदवाराला निवडून दिलं, आपण म्हणताय ते बरोबर आहे. म्हणून आज उमेदवार संभ्रमात आहे, मतदार संभ्रमात आहे, ही खरी गोष्ट आहे. म्हणजे मतदारांनी निदान हा एक विचार करावा, त्यातल्या त्यात चांगला कोणता आहे विचाराने, आणि त्याला निवडून द्यावा.
मग तुम्ही मत उमेदवार बघून करणार आहात की पक्ष बघून करणार आहात?
उमेदवार बघून करावा असं मला असं वाटतं. पक्ष बघून की आता पक्षावर बघून केलेले तर काय झालं मागच्या 4 वर्ष 5 वर्षामध्ये सर्वांनी बघितलेलं आहे.
एकंदरीत संभ्रमाचं वातावरण आहे, त्यामुळे योग्य उमेदवार बघून मतदान करावं असं इथे मतदारांचं मत झालंय. आता आपण जाऊया पुढे.